मित्रांनो, अखेर तो दिवस आला आहे ज्या दिवसाची सर्व मराठी इतिहासप्रेमी आणि सिनेरसिक वाट पाहत होते. छावा चित्रपट प्रेक्षकांच्या भेटीला आला आहे आणि पहिल्याच दिवशी इतिहास रचला आहे. छत्रपती संभाजी महाराजांच्या अद्वितीय शौर्याची गाथा सांगणारा हा चित्रपट प्रेक्षकांच्या हृदयात एक वेगळे स्थान निर्माण करत आहे आणि या चित्रपटाने बॉक्स ऑफिसवर एक मोठी कमाई करत नवा विक्रम प्रस्थापित केला आहे. आज आपण जाणून घेणार आहोत या चित्रपटाच्या पहिल्या दिवसाच्या बॉक्स ऑफिस कमाईबद्दल, त्याचे संपूर्ण विश्लेषण, चित्रपटाचे कथानक, कलाकारांचे जबरदस्त अभिनय, प्रेक्षकांची प्रतिक्रिया आणि या चित्रपटा इतिहासावर टाकलेला प्रकाश. चला तर मग सुरू करूया हा रोमांचक प्रवास. छावा चित्रपटाच्या कथेचा आधार हा संभाजी महाराजांच्या आयुष्यावर आहे. त्यांचे 9 वर्ष राज्य करून मराठा साम्राज्याची ताकद वाढवली. त्यांच्या पराक्रमामुळे औरंगजेब सुद्धा हादरला होता. चित्रपटाची सुरुवात छत्रपती शिवाजी महाराजांच्या मृत्यूनंतरच्या संघर्षापासून होते. कसे संभाजी महाराजांनी शत्रूच्या कारकारस्थानांना उत्तर दिले, कशा प्रकारे त्यांनी मुघल साम्राज्याविरुद्ध मोठमोठ्या लढाया जिंकल्या, त्यांचा कैद आणि बलिदानाचे हृदयद्रावक प्रसंग चित्रपटात कसा दाखवला आहे ते आपण पुढे जाणून घेऊया. आता चला जाणून घेऊया कलाकारांच्या अभिनयाबद्दल. विकी कौशल छत्रपती संभाजी महाराजांच्या रोलमध्ये आहे. अत्यंत दमदार अभिनय, जबरदस्त डायलॉग डिलिव्हरी, युद्धांच्या हृदयामध्ये ताकदीचा उपयोग. त्यानंतर बघूया रश्मिका मंदाना, महाराणी येसुबाई, मराठमोळं लुक आणि जबरदस्त संवादफेक, संभाजी महाराजांच्या सोबतीची प्रेरणादायी भूमिका. अक्षय खन्ना औरंगजेब, अत्यंत प्रभावशाली खलनायकाची भूमिका, औरंगजेबाच्या क्रूरतेचा वास्तव दर्शवणारा अभिनय. कलाकारांनी संपूर्ण मेहनत घेतली असून चित्रपटातील प्रत्येक फ्रेम ऐतिहासिकदृष्ट्या अगदी योग्य वाटते. प्रेक्षकांचा प्रतिसाद आणि समीक्षकांचे काही मत. चित्रपटगृहाबाहेर प्रेक्षकांना विचारले असता त्यांचा उत्साह जबरदस्त होता. हा चित्रपट बघून अंगावर काटा आला. संभाजी महाराजांचे शौर्य खरोखर डोळ्यासमोर उभे राहिले. विकी कौशलने संभाजी महाराजांच्या भूमिकेत जीव ओतला आहे. अखेर मराठी इतिहासावर असा भव्य चित्रपट पाहायला मिळाला. चला तर समीक्षकांचे मत बघूया. IMDbवर 10पैकी 9ची रेटिंग या चित्रपटाला भेटले आहे. समीक्षक म्हणतात की हा चित्रपट भारतीय सिनेमांचा नवा अध्याय आहे. मित्रांनो, हा चित्रपट का पाहावा हे जाणून घेऊया. मित्रांनो, हा चित्रपट केवळ एक सिनेमा नाही, तर तो आपल्या इतिहासाची ओळख आहे. या चित्रपटामुळे आपल्या संभाजी महाराजांचे बलिदान समजेल आणि मराठी साम्राज्याचे महानतेचा अभिमान वाटेल. हा चित्रपट का पाहावा याची मुख्य 5 कारणे. संभाजी महाराजांचे पराक्रम आणि बलिदान, प्रचंड भव्यदिव्य सिनेमॅटोग्राफी, कलाकारांचा दमदार अभिनय, चित्रपटांचे इतिहासनिष्ठ कथानक, महाराष्ट्राचा आणि मराठा साम्राज्याचा खरा सन्मान.
जर तुम्ही अजूनही हा चित्रपट पाहिला नसेल तर आजच तिकीट बुक करा आणि ऐतिहासिक अनुभव घ्या. आता आपण बघूया छावा चित्रपटाने पहिल्या दिवशी किती कमाई केली आहे. पहिल्या दिवशीची कमाई 31 कोटी. 2025 मधील सर्वाधिक ओपनिंग करणारा भारतीय चित्रपट. विकी कौशलच्या करिअरमधील सर्वाधिक मोठी ओपनिंग. व्हॅलेंटाईन डेला सर्वाधिक कमाई करणारा भारतीय चित्रपट. या चित्रपटाने पहिल्या दिवशीच बॉक्स ऑफिसवर धुमाकूळ घातला आहे. भारतभरातील सिनेमागृहांमध्ये या चित्रपटाने हाऊसफुल शो मिळवले आहेत. महाराष्ट्र, कर्नाटक, गोवा, गुजरात आणि उत्तर भारतातही या चित्रपटाला प्रचंड प्रतिसाद मिळत आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला? तुम्हाला छावा चित्रपट आवडला का? तुमचा अभिप्राय कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की दाबा.